एच. यु. गुगळे पतसंस्थेच्या माध्यमामधनं सतत सामाजिक उपक्रम राबवले जातात. आर्थिक दुर्बल घटकामधील महिलांसाठी कर्जपुरवठा तसेच आता 6 ते 18 वयोगटामधील मुलांसाठी बचतीची सवय लागावी म्हणून एच. यु. गुगळे पतसंस्थेच्या माध्यमामधनं अभिनव योजना राबवण्यात येत आहे. ही राज्यामधील पहिलीच योजना आहे. शालेय विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेपासूनच बचतीची सवय लागावी तसेच बँकेचे व्यवहार समजावेत म्हणून राजेश गुगळे यांच्या संकल्पनेमधनं एच. यु. गुगळे पतसंस्थेच्या माध्यमामधनं अभिनव योजना राबवण्यात येत आहे. तेव्हा या योजनेचा जास्तीत जास्त लाभ पालकांनी आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. भविष्याची चिंता आजपासनं कमी करा आणि तुमच्या खिशामध्ये उरलेली एक नोट दररोज तुमच्या पाल्यासाठी बचत खात्यामध्ये टाका. मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल असं सांगण्यात आलंय. या योजनेविषयी एच. यु. गुगळे पतसंस्थेच्या वतीनं अध्यक्ष रमेश गुगळे, शाखाधिकारी वैभव कुलकर्णी, श्याम पंडित, जुबेर खान आदी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी याविषयी माहिती दिली आहे. पतसंस्थेच्या माध्यमामधून आत्तापर्यंत दुर्बल घटकामधील 2500 महिलांना कर्जपुरवठा करण्यात आला. आता 6 ते 18 वर्ष वयोगटामधील मुलांसाठी ही अभिनव बचत योजना आणण्यात आली आहे. या बचतीवरती 6% व्याज देखील मिळणार आहे. तसेच मुलींना 6.5% व्याज मिळणार आहे. गुंतवणूक करायची असेल तर ती अगदी मोठी रक्कम गुंतवणं गरजेचं असतं असं नाही. थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे तुम्ही अगदी छोटीशी रक्कम जरी गुंतवायला सुरुवात केली तरी तुम्ही काही वर्षानंतर तुमच्याकडे शिक्षणासाठी चांगली रक्कम जमा होईल. तेव्हा या योजनेचा लाभ घ्यावा असं गुगळे यांनी म्हटलंय. 26 जानेवारी रोजी या बचत योजनेचा शुभारंभ होणार आहे. यावेळी खातेदार, बालक आणि पालकांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय.
पैसे काढता येणार नाही, कारण ती काहीतरी रक्कम होईल. नाहीतर त्यांच्याकडनं आम्हाला फार काही पैसे येतील अशी अपेक्षा नाही. फक्त ती सवय लागली पाहिजे, बचतीची सवय लागली पाहिजे. आज आम्ही काल परवा एक मुलगा आला, त्याला त्याचे वडील रोज 100 रुपये देतात आणि त्याचे जवळजवळ ते बाकीचं जे खाणं आहे ना, चावम्याव वगैरे वगैरे असे टाईप, त्या असल्या ह्याच्यामध्ये पैसे जातात त्याचे. तर हे आरोग्याला पण घातक आहे. मग ह्या सगळ्या त्यामध्ये बऱ्यापैकी ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित होतील असं वाटतं आम्हाला. आपण विषय घेऊन आलोय, आपण आपल्या बँकेचं आपण वेगवेगळ्या माध्यमातून आपण काम काही करीतच असतो. तर प्रत्येक वेळेस आपला एक विषय असतो की त्याला कुठला तरी एक सोशल टच असा. आता आपल्याला माहिती असेल की आपण महिला गटांना जे देतो ते जवळजवळ 2500 महिलांना आपण कर्ज दिलेले आहे, 20 पासून 2 लाखापर्यंत, 20,000 पासून 2 लाखापर्यंत. तर ह्याच्यामध्ये त्या बायका जे काही व्यवसाय करतात त्याच्यातून त्यांना खूप चांगल्या प्रकारचं अर्निंग होत आहे. आणि ह्या सगळ्या बिलो पॉवर्टी आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत ह्या बायका, त्यांना कामाची गरज आहे. मग अशा वेळेला त्या काय करत होत्या, त्या खाजगी सावकाराकडनं कर्ज घेतलं तर ती त्यांना शोषणच होत होतं, त्यांना काय ते म्हणजे परवडू शकत नाही ते असं. आता आपल्याकडे बँक रेटप्रमाणे त्यांना मिळतंय, सहजी मिळतंय, एकमेकाला त्या साक्षीदार जामीनदार आहे, त्याच्यामुळे तसं काम ते त्यांचं खूप चांगलं चाललं आहे. त्यांना एक ऑनर मिळाला आहे त्यांच्या घरामध्ये, ते दोन पैसे आणतात त्याच्यामुळे त्यांना ऑनर मिळाला आहे. अदरवाईज घरातलं परिस्थिती तशी त्यांची खूप दुर्बलच आहे. आता आपण ह्या वेळेला जसं आपण शेतकऱ्यांसाठी काय केलेलं आहे, सोने तारांचं आपण चांगलं केलेलं आहे, अजून आपण काही जे काही गोष्टी करतो आहोत त्याच्यामध्ये आता ह्या वेळेला आपण सगळा विचार केल्यानंतर असं लक्षात आलं की आपण लहान मुलांसाठी काहीतरी विषय घेतला पाहिजे. तर आपण आता ही एक फॅमिली फंड नावाचा आपण एक वेगळा प्रोजेक्ट घेतो, 0 पासून 18 वर्षापर्यंत त्या मुला मुलीच्या, मुलगा किंवा मुलीच्या नावावर आपण ते अकाउंट उघडणार आहे. त्यांना 18 वर्षाचं वय लहान असल्यामुळे त्यांना आई वडील त्यांचे त्याच्यामध्ये असणार आहे, परंतु रक्कम ही त्या मुलाच्या नावावर असणार. तर ते प्रत्येकाला आपण असा एक डबा देणार आहे आणि आपली अशी अपेक्षा आहे की त्या मुला मुलींनी त्यांच्या स्वतःला जो काही पॉकेट मनी मिळतो, वाढदिवसाचे पैसे मिळतात, कोणी बक्षीस म्हणून दिलेलं असतं, काय जे काय असेल त्याच्यातून बचत करावी, ते पैसे त्यांनी ह्याच्यात टाकावे आणि त्याच्याबरोबर त्यांच्या पालकांनी पण येता जाता त्याच्यात दोन पैसे टाकावे. म्हणजे ह्याला आम्ही टॅगलाईन दिली, नकळत होणारी बचत, कळत पण नाही की आपण पैसे बाजूला पडले. दर महिन्याला 16 ते 31 तारखेला दर महिन्याला त्यांनी आमच्याकडे हे पैसे आणून द्यायचे, त्याच्या खात्यावरती जमा होतील मुला मुलीच्या आणि त्याच्यावर त्यांना व्याजही मिळेल. आम्हाला एक स्पेशल असं आम्हाला साहेबांकडून, तिजोरी साहेबांकडून एक सजेशन असं आलं की मुलींना तुम्ही व्याज द्या जास्त, तर 6% आम्ही सेव्हिंगवर देतो आणि मुलींना 6.5% देतो. म्हणजे त्यांना व्याजही मिळेल, बचतही होईल आणि त्याच्यासोबत त्यांना बँकिंगचं थोडंफार होईना नॉलेज होईल. आज आम्ही पाहिलेलं आहे की 10वीपर्यंतच्या मुलांना सुद्धा अजून फॉर्म भरायचं म्हणलं इथं बँकेत तरी थोडंसं अवघड जातं. त्यांची चूक नाहीये, ते सरावलेलेच नाहीये, त्यांच्यापर्यंत ते गेलेलंच नाहीये. तर अशा प्रकारचं सुद्धा ह्याच्यातून त्यांना बँक समजेल, चर्चा होईल, काहीतरी ते नवं पाहतील, असा हा त्याच्या मागचा दुहेरी तिहेरी आपला हेतू आहे आणि त्याला आम्हाला प्रचंड रिस्पॉन्स मिळतोय. तर ह्यासाठी आम्ही 26 तारखेला दुपारी 4 वाजता या ठिकाणी त्या मुला मुलीला आणि त्यांच्या पालकांना असं आपण त्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये त्यांचा एक शुभारंभ म्हणून ह्यांच्याकडे आम्ही हे डबे देणार आहोत. तर अशा प्रकारचा एक कार्यक्रम केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना विनंती की तुम्ही 26 तारखेला 4 वाजता मुक्ताई मंगल कार्यालयात यायचं.
हे जी कल्पना आहे योजनेची, ते रमेश भाऊंनी आम्हाला सांगितली. आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची टीम काम करते. आता हे काम आपण प्रत्येक शाळेत जाऊन शिक्षकांशी, पालकांशी तसेच त्या विद्यार्थ्यांशी चर्चा करतोय, त्यांना बोलतोय आपण. तर त्या पद्धतीने, अशा पद्धतीने आहे की लहान लहान मुलांनी कशा पद्धतीनं बचत करावी ह्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. म्हणजे काय की लहान मुलं पैसे कमवत नाही तर मग बचत करणार कसे, हा प्रश्न बऱ्याचशा पालकांना पडतो. तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की पालकांनी त्यांच्यासाठी जे दिलेले पैसे आहेत खाऊला, ते पैसे त्यांनी कसे पद्धतीने साठवावेत ही एक सुंदर कल्पना आहे. कारण आजकाल पाहतो आपण की मुलांना 10 रुपये दिले तर 10चे 10 रुपये ते खर्च करून येतात, बॅलन्स अजिबात त्यांचा राहत नाही. मग मुलांना जे आपण 10 रुपये खर्च देतो तर त्यांनी ते खर्चायचे नाही असं नाही, ते खर्च करता करता त्यांनी काटकसरीपणा शिकला पाहिजे. काटकसरीपणा शिकला म्हणजे त्या पैसे पाठीमागे पडले, पाठीमागे पैसे पडले म्हणजे त्यांनी कमवले. आपण म्हणतोच, आपले पूर्वज म्हणतात, आजी आपले वडीलधारी माणसं म्हणतात की पैसे वाचवणं फार महत्त्वाचा मुद्दा आहे. पैसे कमवायला कुणी कमवतो पण वाचवणं महत्त्वाचं आहे. हीच कन्सेप्ट घेऊन भाऊंनी आम्हाला सांगितली की पैसे सध्याच्या मुलांनी वाचवले पाहिजेत. मग ते कसे? आपण मुलांना खर्चायला देतो, त्या मुलांनी ते पैसे कमी खर्च करून पैसे साठवावेत. त्याच्यासाठी आपण हा डबा देतोय पैसे साठवायला. त्याचं एक छोटंसं अगदी फक्त 100 रुपये घेऊन त्यांचं एक खातं आपण खोललं जाते. त्या खात्याबद्दल त्यांना आपण हा डबा फ्री देतोय. त्याचबरोबर त्यांचे फक्त 2 फोटो, पालकाचे 2 फोटो आणि एक एक आधार कार्ड त्यांचं घेतोय आणि ते पैसे त्यांनी महिनाभर ह्यामध्ये साठवायचे, ते पैसे बँकेत आणून त्यांनी भरायचे. त्याचबरोबर त्या पैशांना 6% व मुलगी असेल तर मुलीला 6.5% असा भरघोस व्याजदराने आपण देतोय. कारण आपण पाहतो सेव्हिंगला एवढा व्याजदर कुठेही नाही. आता आपण बाकीच्यांचं बघत बसत नाही, पण आपण त्यांना 6% व 6.5% व्याजदर देतोय. त्याचबरोबर सगळ्यात मोठं बेनिफिट आहे, मला माझं आठवतोय, आज मी वैभव सरांबरोबर जर कधी बँकेत त्यांच्याबरोबर नॅशनल बँकेत जर गेलो, त्यांनी मला नेलं तर मी त्यांच्याकडे बघतच बसतो. कारण कुठलं चलन कसं भरायचं, RTGS कसं करायचं आजही मला लवकर लक्षात येत नाही. मग ह्या मुलांना कधी कळणार? ज्यावेळेस हे मुलं बँकेच्या वातावरणात येतील त्यावेळेस त्यांना तिथली परिस्थिती बघून प्रत्येक बारीक सारीक गोष्टींचं ज्ञान वाटायला सुरुवात होईल. हे सगळ्यात मोठं बेनिफिट आहे. पर्यायाने आता सध्या आपल्याकडे काही महिलांनी जे खाते खोलले त्यांनी आता पैसे भरायलाही सुरुवात केली आपल्याकडं. ते अशा पद्धतीने त्यांनी भरायला सुरुवात केली की ते अक्षरशः कुरकुरे, बिस्किट पुडे किंवा इतर काही चटरपटर खाणं आहे त्याचे पैसे साठवून त्यांनी आपल्याकडे भरायला सुरुवात केली. अक्षरशः त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आनंद बघून आम्हाला खरंच समाधान वाटतं की जे भाऊंनी आम्हाला सांगितलेली जी योजना आहे ती खरंच खूप छान आहे. आज
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.